हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे म्हणून किती भारी सजावट केली बघा. रांगोळी काढली, मंगळसूत्र पण ठेवलंय, सगळं डेकोरेशन केलंय. हळदी कुंकू असं नाव टाकलंय आणि त्याच्यामध्ये तिळगुळ ठेवलंय त्या ताईंनी. हा? काय होतंय ग तुला हसायला? आवडीच आहे ना? एनर्जी आहे तुझ्या अंगात जरा. कटाळा आला ना इरबळ तिथं थांबत है ना राधा?
हं?
कटाळा आला ना? हो मामा. असलं म्हणलं की लगेच चटक्याचं लगेच पोरं पळतात.
काय म्हणतात त्याला?
रबडी.
रबडी मग
ड्राय फ्रुट्स.
हीच म्हणली रबडी, हीच म्हणली रबडी. होय होय.
रबडी दुसरी
एकदा तुम्ही आणलं होतं, त्याच्या आधी मी कधीच पिले नव्हते. कोण आलतं, काय होते हेतले, काय त्यांचं नाव, अक्षदा, पुण्याचे का कुठं राहतात ते, त्यांना आणलं होतं तुम्ही बघा. आणि तेव्हा पेले होते मी, मग पिऊ वाटायला लागलं परत. ह्यांनी त्याच्यावर दोनदा आणलं होतं, आता पण आणलं बघा. शूटिंगवरून आलो आम्ही सगळेजण.
हे पुसणार आहे.
दुर्गाला झोपवलं आल्या आल्या, थोडंसं इथलं आवरलं तर भाकरी करा.
म्हणलं बायको उचमळ्यावर म्हणते, उचमळ्या होतंय म्हणते, इथनं इथवर गार खायचं.
हो
मग तिला आणलं हे ना आईस्क्रीम आणल्यात.
तुम्ही रोज आणता, पण मी आता नव्हतं तुम्हाला काय सांगितलं, मनानेच आणलं. बाहेर गेलं ते कवाळ नासलं होतं ना, ते पाण्यामध्ये टाका गेलं तर घेऊ नको काय ह्यांनी बघितलं. होय हो, हा काय ह्याने बघितलं फ्रीजमध्ये आणखी. त्यांना सांगा की आताच घेऊ नको म्हणून.
घेऊ नको आताच ते दुर्गा दुर्गाला आणलाय ते.
दुर्गा उठल्या, ते पन्नासचं एक एवढंसं छोटं छोटं एवढंसं दिसतंय ते, शंभर रुपयाचं.
मला नाही काय दिसलं.
अहो जेवण केलं की होय हो, पोटातच आग पडते आणि धापच भरते. तुम्हाला मी दोन दिवस झालं सांगते ना, त्याच्यामुळे आणलं का आज मनाने हे. होय
<coughs> ती बघ फरक पडा.
हां, गार पडतं. शूटिंग तर बळबळच करत होते, धापच भरायचे बोलताना, म्हणून माझं डायलॉग कधी कधी विसरत होतं. आणि आत्या बघा बाजार आणाय गेलात. आज आहे रविवार, बाजार भरतो बघा दहा वाजेपर्यंत. म्हणलं मी बाजार घेऊन येते, पुढं जावा. म्हणल्या मला उपास सोडायचा, स्वयंपाक लवकर कर पुढं जा. म्हणलं चालतंय, म्हणून भाकरी करा. मी सामान घेतलं होतं, थोडंसं पुसलं, आधी स्वच्छच होतं बरं का, तरी पण पुसलं. तोपर्यंत ह्यांनी आलं बाहेरनं. आय दुर्गा झोपली ना, कालवा करायचं ना, दुर्गा रडून झोपली.
मी खालो.
आल्या बघा आत्या, आताच पोरांना प्यायला दिलं.
आणि शंभर रुपये शिल्लक माघारी आलं.
आणि ह्यांनी उगाच इकडे इतक्या लांब ना आणत्यात आणि महाग आणत्यात, बाजारात ना कधीच आणत नाही.
स्वस्त बा बाजारात भेटतंय.
खा लो जरा सा रबडी खा लो.
बघू आजीने काय काय आणलंय. आताच नको थांब, आजीला पाणी दे प्यायला आधी, आधी पाणी दे प्यायला,
आजी रबडी रबडी
रबडी कसली?
ड्रायव्हिंग फ्रूट.
दे पाणी. तर चला आधी मी ना स्वयंपाक करते, आत्यांना उपवास आहे. मग आत्यांनी काय काय आणलंय ते दाखवते तुम्हाला नंतर, स्वयंपाक बनवून झाल्यानंतर.
कशाला घेते?
पाचशे रुपये पिशवी भरून बाजार येत आहे.
ह्यांनी पाच सातशे रुपये घालवलं असतं की एका जागेवर आणायला. रोज आणतात तिथनं दरबारीला.
चारशे रुपयाचा बाजार आहे.
बघा होय वा, त्याच्यामुळे बाजारात आणायचं असतं. राहू दे, आताच नको काढू, परत घेऊ ह्याचा व्हिडिओ. स्वयंपाक करू दे. हे काढलं की मग नीट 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 नाटकं ठेवावं लागतंय.
फ्रीज मध्ये ठेव की जरासा.
हा ते ठेव की मग. लय भारी म्हणली ग हे, जरा फ्रीज मध्ये ठेव की जरासं. हा हाय राध
हा गार होईन ती ठेव. आता नको बाकीचं काय काढू, राहू दे.
पिवडी वा आत्या.
बॉबी त्याला बॉबी
हा पिवडी घरी.
चारशे चारशे.
आत्यांसाठी एवढं ठेवलं होतं बघा. चला आता आत्यांना देते. हुलग्याची भाजी करण्यासाठी सगळं सामान तळून घेतलंय. कांदा, लसूण, कोथिंबीर, अद्रक, हळद, मीठ आणि काळं तिखट बघा. चवीनुसार मीठ टाकले आणि हुलगं पण पाण्यामध्ये चांगलं स्वच्छ धुवून घेतल्यात, खडं काढल्यात. वरनं कोथिंबीर चिरून टाकायची, थोडीशी ठेवली बाजूला बघा. आणि पाणी पण मी गरम करून घेतले. तर चला आता मी हुलगं टाकून घेते धुतलेलं बघा पाण्यामधलं, आणि वरनं कोथिंबीर पण चिरून टाकते, म्हणजे छान वाटेल भाजी. हुलगं टाकून घेतल्या त्या सामानामध्ये आणि चांगलं आपण ह्याला दोन तीन मिनटं परतून घेते. तेल सुटस तर म्हणजे चव पण जरा चांगली येते. चांगलं परतल्यानंतर बघा चांगलं मस्तपैकी परतून घेतलं. आता पाणी वाटायचं ह्या हुलग्या हुलग्यामध्ये बघा. जेवढं पाणी पाहिजे तेवढं ओतून घेतलंय आणि निम्मं पाणी आटून शिजून आटून जाईन बघा. आणि शेंगदाण्याचं कूट पण कुटून ठेवला होता, जेवढा पाहिजे तेवढा टाकून घेतला बघा मी. आणि आता भाजी उकळाय ठेवायची म्हणजे शिजायला चांगलं कूट मिक्स करून घेतलाय. आता भाजी शिजेपर्यंत इकडं भाकरी करून घेते. आत्यांना उपवास आहे त्याच्यामुळं दोन्ही गॅस वरती करते बाबा स्वयंपाक, म्हणजे पटकन होईल. भाजी टाकली शिजाय आणि इकडं देवाला वात उदबत्ती केली आणि रांगोळी पण काढली होती बघा, मगाशीच काढली होती. आज रविवार आहे त्याच्यामुळे तशी रोज संध्याकाळनं वात उदबत्ती करते बघा. झाल्या बघा भाकरी करून, शेवटची भाकर तव्यामध्ये भाजल्याची शिल्लक राहिली. दूध पण सकाळी होतं तसंच होतं, कोणी पिलंच नव्हतं, शूटिंगला गेलं होतं सगळे लवकर, त्याच्यामुळे दूध राहिलं. शेवटची भाकर किती मस्त भाजली, दूध पण तापवलंय चांगलं, बारीक गॅसवरती तापतंय. भाजी शिजून तयार आहे इथं हुलग्याची, कशी वाटते सांगा बरं का नक्कीच. आणि आता इथं दोन बाजरीच्या भाकरी केल्यात आणि दोन ज्वारीच्या भाकरी केल्यात. आत्यांना त्यांना बाजरीची भाकर लागते. किचन पण आवरलं, शेवटची भाकर भाजत सगळ्यांना जेवण वाढून घेतलंय. टी व्ही बघत बघत जेवण करतात. ओम नको म्हणत होता टी व्हीच्या नादी लागून, बळच त्याला खायला घालायला लागले.
ए पोरा.
आणि राधू पण झोपली, दुखतंय छातीत म्हणून ती नको म्हणली जेवायला. चला आता जेवण हे झाली आणि आता दहा वाजून गेलं, खूप कंटाळा आलाय बघा. आता आणखी माळवं नीट ठेवायचं आहे मला, पण आता मी नाही ठेवणार, फक्त पालेभाज्या आहेत ना तेच मी फ्रीजमध्ये भरून ठेवणार आणि बाकीचं उद्या सकाळ नीट ठेवणार इथलं बघा. आता मी झोपणार आहे कारण लय कंटाळा आला शूटिंग करून सकाळपासून बघा. आणि राधूची शाळा पण आहे उद्या सोमवार, त्याच्यामुळं शाळा आहे सकाळची पारी.
काल होता बुधवार बघा आणि काल दुपारच्या आधीच माझं काम झालं होतं म्हणून मी घराची स्वच्छता करायला घेतली. परत शूटिंगच्या नादात करणं घर नीटनाटकं करणं होत नाही म्हणून सगळं पुसून घेतलं. भांडी पण व्यवस्थित लावून घेतली बघा. किती तीन चार वाजल्यापासून मी घरदार नीट करत होते. ती संध्याकाळी मला सहा वाजलेल्या पण कळलं नाही, कारण सगळं पुसून किचन हॉल रूम सगळं हे केलं. हे दोघी खेळायला जाऊ का म्हणतात. इथल्या पण सगळ्या सामानाच्या डब्या भांडे सगळं पुसून नीटनाटकं करून ठेवले. भांडे घासून पाणी नितळलं आणि भांडी लावून घेतली. फ्रीजमधलं सगळं सामान काढलं, पुसून घेतलं. फ्रीज पण झटकला, धुवून ठेवला होता ते हातरून घेतला, पुसून घेतला फ्रीज बघा सगळा. आणि फरशाही सगळं पुसून घेतलं. ह्यांनी दिवसभर बाहेर गेले होते. किचन पण घासलंय फरशी सकट, सगळं वरनं घासून घेतलंय बघा. खळाखळाच पाण्याने घासलं, गॅस पण घासलाय, गॅसचे भांडी शिगड्या सगळं घासून घेतलं, सगळं व्यवस्थित करून घेतलं. आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा. आणि खालचा कट्टा पण खूपच खराब झाला, ते पुसून घेतलंय बघा. बघू शकता तुम्ही. माळवं पण नीटनाटकं ठेवलं, भाकरीचे तुकडं वाळवून ठेवलं, ते शिल्लक राहिलेलं एवढं तेवढं शिळं पडतंच बघा. सगळं नीटनाटकं केलं. आणि हॉलमधल्या सगळ्या जाळ्या काढून घेतल्या. एकाएकीत लक्ष गेलं दुपारी बसल्या बसल्या, मग त्या जाळ्या काढायला घराच्या दोन तीन रूमामधल्या एक दोन तास गेलं सगळं आवराय, कचरा हे जाळ्या हे सगळं बघा सगळं स्वच्छ करून घेतलंय. आता इकडं बघा राधू म्हणते मला जायचंय खेळायला, घडीत म्हणते अभ्यास पण करायचंय आणि खेळायला पण जायचंय. म्हणते मम्मी मला काहीच कळा नाही, काय काय करू सांग म्हणते. तर म्हणलं काय पण कर. इकडलं पण सगळं नीटनाटकं केलं, पुसून घेतलं. धूळ बसते बघा फुलांवरती, म्हणजे ह्या कुंड्या आहेत ना फुलांच्या, त्याच्यावरती पण पुसून घेते मी आधीमध्ये बघा.
किर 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 किर.
राधू बसली इकडं. सगळं घर आवरता आवरता अंगामध्ये जरा आळस शिरला होता म्हणून इथं ठेवलाय चहा. चहा पावडर जास्त टाकली, सपाकच केलाय बघा. तर आता बघा आठ वाजून गेला तर आणि आम्ही आता आलो दवाखान्यात. ह्यांना मी घरी लावलं कारण थोडंसं काम आहे बघा. आणि हो काही गोळ्या औषधं मी इथं कपडे न्यायला आले होते, म्हणलं घरी कपडे ठेवा, ह्याला औषध पाजा, परत महागारी यावं जिथं जायचं तिथं बघा. तर हिला आता औषध पाजते आणि हिला ना एकाच उलटण जुलाब व्हायला लागला. एक तासभर तिची उलटण जुलाब काय थांबलीच नाही, काय सुचना. आणि त्याच्या आधी बघा एका ताईंचा फोन आला तर हळदी कुंकाला बोलवलं होतं आणि त्यांचा फोन ठेवला की हिचं चालू झालं. त्यांनी साडेसातला बोलवलं होतं, आता आठ वाजून गेला. तर म्हणलं ताई तुमचं उरकून घ्या, मी पाठीमागून येते म्हणलं, हळदी कुंकाला येते, हिचे काय उलटी काय थांबा नाही. मग ह्यांनी म्हणलं आधी दवाखान्यात चल. मग पोरं घरी एकटीच होती, मग इथं मी कपडे न्यायला आलते पूजा पशी बघा. मग पूजा म्हणली ये ये जा जा करूस तर इथंच आवरा आणि इथनंच चला परत तसंच घरी जावा. म्हणलं हिला औषधी पाजा. तर आता औषधं दिला डॉक्टरने बाबा, एवढे सगळे औषधं पाजायच्यात. ह्यांना म्हणलं तुम्ही घरी जावा आणि मी फोन करते म्हणलं, मग न्यायला या. म्हणलं जायच्या आधी औषध पाजावं. हो का एवढे औषधं दिला. एवढे आजी कुठे आहे ग?
आजी कुठे आहे?
आजी चालाय गेली.
नाही दिसत तू. हो काही तीन औषधं आणखीन गोळी पण आहे. जुलाबन उलटी संकटच करते.
हम्म.
काय खाल्लं नाही काय माहित, तरी पण असं होतंय.
काय नाही.
काय झालं काय माहिती. हिरबळ चांगली खेळत होती दिवसभर.
हा,
दुर्गा लय पट्ट भरवलं, दोन तीन ड्रेस भरवलं, काय म्हणलं आता काय खरं नाही.
ताईंच्या ह्याच्यावर करा फोन.
मीच पिकळून गेले, काय खरं नव्हतं.
बरं चालतंय, थांबा, व्हिडिओ झाल्यावर फोन करते.
काय दुर्गा हाताने पिते औषध?
थोडीशी शिक.
पी बरं सगळं. बघू बघू आता किती गटा गटा पिते. पी लवकर, उलटी थांबन म्हणजे पी.
तुझं द्यायचं का? तुला द्यायचं का?
तुला प्यायचं का पिवडे? दे इकडे, मी पाजते, नाहीतर माझ्या हातात न घेतलंय.
पी.
इथं आले तरी उलटच करते या.
ओ ती बंद करा. हा, मग पिते ती, बंद करा. चहा मसाला दूध.
मसाला दूध
घ्या घ्या तुम्हाला. हा, मी ठेवते. तिला पण दे. तिला पाजायचं.
दुर्गाला नको आहे, तिला आधीच उलटी येते. इथं बघा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे ह्या घरी बघा ताईंच्या. आणि किती भारी सजावट केली, रांगोळ काढली, पान तिळगुळ सगळं ठेवलंय, हळदी कुंकू आणि साडीवरती बांगड्या मंगळसूत्रे सगळं ठेवलंय बघा.
मी बसते तिथं तवा घे.
हे दुसऱ्या घरी ताईंच्या बघा किती छान डेकोरेशन केलंय आणि तिळगुळ ठेवलंय. हळदी कुंकू नाव आहे ना त्याच्यावरती तिळगुळ ठेवलंय, किती भारी सजवलंय.
त्या म्हणलं या जाऊन त्याच्यामुळं.
हम्म. हळदी कुंकाला गेलो होतो, तिथनं आलो घरी. दोन जागे होतो म्हणजे तिथं शेजारीच होतं बघा. आणि राधू आणि ओम झोपला. तर खरं तर मगाशी आम्ही दुर्गाला घेऊन हॉस्पिटलला गेलतो, तिथनं कपडे घ्यायचे होते. तिथं पूजापाशी थांबलो. पूजा म्हणली ये येन जा जा कशाला, तिथनं चला. मग तिथं थोडंसं आवरलं आणि तशीच हळदी कुंकाला तिथं बोलवलं होतं ताईने, तिथं गेलो बघा. व्हिडिओ काय काय घेतला नाही कारण दुर्गा आजारीच होती. मग आता आलो, साडेनऊ वाजून गेलात बघा. एक तास गेला तरी तिथं राधू ओम तशीच झोपल्या, तर जेवण पण नाही केलं. होय गं, उठा ना की पोरं, पोरं उठा ना की जेवायला.
हं. राहू दे आता, झोपल्यात, उठत्या सात आठ खात्या.
तसं जेवण केलं होतं त्यांनी साडेपाच वाजता, पण बराच वेळ झाला ना. दुर्गा थांबले का उलटे बाळा? काय झालं हिला कोणास काय काय घेत.